ऐकलात ना आवाज? बाहेरून कुरकुरीत आणि आतून खुसखुशीत. मुलांना शाळेच्या डब्यासाठी हा जो आपण पदार्थ बनवतोय ना तो फक्त कुरकुरीत आणि खुसखुशीतच नाहीये तर पौष्टिकसुद्धा आहे बरं का. कारण हा पदार्थ आपण ताज्या मिश्र भाज्यांपासून तयार केला आहे, तो सुद्धा न तळता. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. खमंग, कुरकुरीत, खुसखुशीत, पौष्टिक मुलांसाठी शाळेचा डबा तयार करूया. लहान मुलांच्या शाळेच्या डब्यासाठी मिक्स भाज्यांची कचोरी करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला दोन वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि त्यामध्ये दोन चमचे बारीक रवा घालायचा आहे, अर्धा चमचा ओवा आणि एक चमचा कसुरी मेथी अशा पद्धतीनं हातानं चोळून घालायची आहे. पाव चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ आणि एक चमचा तेल घालायचे आणि हे सगळे जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि या पिठाची आपल्याला घट्ट अशी कणिक मळून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, आपली कणिक अजिबात सैल होता कामा नये, म्हणून आपल्याला पाणी थोडं थोडं घालून कणिक मळायची आहे, एकदम पाणी घालायचं नाही आहे. आपण लहान मुलांच्या डब्यासाठी ही कचोरी तयार करतोय म्हणून आपण गव्हाच्या पीठ आणि रव्याचा वापर करतोय, नाहीतर तसं आपण एरवी मैदा वापरला असता तरी सुद्धा चाललं असतं. हे पहा, अगदी पाचच मिनिटांमध्ये आपली कणिक मळून झालेली आहे. आता या कणकेवर एक चमचा तेल घालायचं आहे, सगळ्या कणकेला लावून घ्यायचं आहे आणि कणकेवर झाकण ठेवून ही कणिक आपल्याला किमान पंधरा मिनिटांसाठी झाकून बाजूला ठेवून द्यायची आहे. जोपर्यंत आपली कणिक मुरती आहे तोपर्यंत हे पहा आपल्याला कचोरीसाठी लागणारी भाजी तयार करायची, ती कशी करायची ते पाहूया. त्यासाठी गॅसवर एका कढईमध्ये आपल्याला एक चमचा तेल आणि दोन चमचे बटर घालायचे. बटर वितळलं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचे. जिरं तडतडलं की त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि हा कांदा आपल्याला रंग बदलेपर्यंत एकसारखा मध्यम आचेवर परतत राहायचा आहे. आपण एक वाटी बारीक चिरलेला कांदा घेतला होता. कांद्याचा रंग बदलायला सुरुवात झाली की यामध्ये आपल्याला एक वाटी फ्लावर घालायचा आहे आणि हा फ्लावर आपल्याला मोठ्या आचेवर दोन मिनटं एकसारखा परतत राहायचा आहे, म्हणजे त्याचा कच्चा उग्र दर्प उडून जाईल. आता यामध्ये अर्धी वाटी बारीक चिरलेलं गाजर, अर्धी वाटी मटार, पाव वाटी बारीक चिरलेली ढोबळी मिरची आणि एक वाटी बारीक चिरलेला लालबुंद टोमॅटो घालायचा आहे. आणि ह्या सगळ्या भाज्या आता आपल्याला मध्यम आचेवर दोन तीन मिनटं एकसारख्या परतत राहायच्यात. भाज्या परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक वाटी पाणी घालायचं आहे आणि आता या कढईवर झाकण ठेवून आपल्याला पाच मिनटं मंद आचेवर दरदरून वाफ काढायची आहे. पाच मिनटानंतर झाकण काढायचं, सगळ्या भाज्या हलवून घ्यायच्यात. भाज्यांमधलं सगळं पाणी आटलेलं आहे. हे पहा, फ्लावर शिजला आहे म्हणजे सगळ्या भाज्या अगदी व्यवस्थित शिजलेल्या आहेत. आता पावभाजीच्या मॅशरनं आपल्याला या भाज्या दोन मिनटं मॅश करून घ्यायच्या. सगळ्या भाज्या थोड्या मॅश झाल्या की यामध्ये आपल्याला दोन उकडलेले बटाटे अशा पद्धतीनं हातानंच कुस्करून घालायचे आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा तिखट लाल मिरची पावडर, दोन चमचा सब्जी मसाला किंवा किचन किंग मसाला, एक चमचा कसुरी मेथी आणि चवीप्रमाणे मीठ घालायचे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. मी इथे किचन किंग मसाल्याचा वापर केलेला आहे. तुम्ही याऐवजी मुलांच्या आवडीचा कोणताही मसाला वापरू शकता, अगदी पनीर मसाला देखील तुम्ही वापरू शकता.
किंवा मुलांच्या आवडीचा चाट मसाला, चायनीज मसाला देखील तुम्ही वापरू शकता. भाजी मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स केल्यानंतर हे पहा, पुन्हा एकदा पावभाजीच्या मॅशरनं आपल्याला ही भाजी अगदी मिनिटभर मॅश करून घ्यायची, म्हणजे सगळे जिन्नस एकमेकांमध्ये अगदी व्यवस्थित एकजीव होतील. सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घालायची, ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आपली मिक्स भाजी तयार झालेली आहे. आता गॅस बंद करायचा आणि भाजी बाजूला ठेवून द्यायची आहे. भाजी तयार करेपर्यंत आपली कणिक अगदी व्यवस्थित मुरली आहे. आता ही कणिक पुन्हा एकदा आपल्याला अर्धा मिनिट मळून घ्यायची आहे आणि या कणकेपासून आपल्याला मोठ्या लिंबा एवढे गोळे तयार करून ठेवायचे. सगळे गोळे आपण एकदमच करून ठेवणार आहोत. आपण या कणकेमध्ये ओव्याचा वापर केला आहे, त्यामुळे आपली कणिक पाचक तर होतेच, शिवाय कसुरी मेथी आणि ओव्यामुळे कचोरीला खूप छान स्वाद आणि अरोमा येतो. एवढ्या कणकेपासून आपले सोळा गोळे तयार झालेत, म्हणजे आपल्या छोट्या छोट्या सोळा कचोरी तयार होणार आहेत. आता आपण तयार केलेल्या भाजीच्या मिश्रणापासून देखील आपल्याला सोळा गोळे तयार करायचे आहेत. आपण जे कणकेचं आणि भाजीचं प्रमाण घेतले ना, त्यापासून बरोबर अगदी सोळा गोळे तयार होतात, म्हणजे भाजीही उरत नाही आणि कणिकही उरत नाही. आता या करून ठेवलेल्या गोळ्यांपासून आपण मोदकाला कशी पारी तयार करतो त्या पद्धतीची खोलगट पारी तयार करायची. पारी सर्व बाजूंनी एकसारखी करायची, परंतु खूप पातळ करायची नाही, नाहीतर आपल्या कचोरी मग नंतर फुटतील. आता या खोलगट पारीमध्ये आपण तयार केलेला भाजीचा गोळा ठेवायचा आहे आणि तो अशा पद्धतीनं बंद करायचा आहे. जास्तीची कणिक असेल ती बाजूला काढून ठेवून द्यायची आहे. सगळे गोळे आपल्याला अशा पद्धतीनंच भाजीनं भरून बंद करून घ्यायचे. मात्र आपण एकदाच सगळे गोळे करणार नाही आहोत. पहिल्या घाण्याला पुरतील इतपतच गोळे अगोदर तयार करून घ्यायचे. हे पहा, मी सात गोळे तयार करून घेतलेत. गोळे भरेपर्यंत एका बाजूला आपेपात्र गरम करण्यासाठी ठेवलं होतं. आपेपात्र आता चांगलं गरम झालं आहे. आता आपेपात्राच्या प्रत्येक कप्प्याला आपल्याला अशा पद्धतीनं तेल लावून घ्यायचं आहे. तुम्हाला बटर लावायचं असेल तर बटर देखील लावू शकता, परंतु बटर करपतं म्हणून मी तेलाचा वापर करतोय. आता गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि एक एक गोळा या आपेपात्राच्या कप्प्यामध्ये आपल्याला ठेवत जायचं आहे. आता प्रत्येक गोळ्यावर पाव पाव चमचा तेल सोडायचं आहे आणि या आपेपात्रावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि पाच मिनटं मंद आचेवर एका बाजूनं ही कचोरी आपल्याला शेकून घ्यायची आहे. पाच मिनिटानंतर झाकण काढायचं आहे आणि प्रत्येक कचोरी आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं उलट करून घ्यायची आहे. पुन्हा पाव पाव चमचा तेल सोडायचं आहे आणि दुसऱ्या बाजूनं सुद्धा ही कचोरी आपल्याला मध्यम आचेवर एकसारखी पाच मिनिटं शेकून घ्यायची आहे. ही कचोरी शेकताना आपल्याला कमीत कमी तेलाचा वापर करण्याचा प्रयत्न करायचा आहे. जर कचोरी आपेपात्रांना चिकटत असेल ना तरच जास्तीचं तेल सोडायचं, नाहीतर सोडायचं नाही. म्हणजे कचोरी कुरकुरीत शेकली जाईल इतपतच आपल्याला तेलाचा वापर करायचा आहे. हे पहा, आपला पहिला घाणा दोन्ही बाजूंनी अगदी व्यवस्थित शेकून झालेला आहे. आता तो काढून घेऊया. इथून पुढील सगळ्या कचोऱ्या आपल्याला मध्यम ते मंद आचेवर कमीत कमी तेलामध्ये कुरकुरीत शेकून घ्यायच्यात. तुम्ही या कचोऱ्यांचा आस्वाद टोमॅटो केचप, टोमॅटो सॉस किंवा तुमच्या कोणत्याही आवडत्या चटणीबरोबर तर घेऊ शकता, परंतु दह्याबरोबर सुद्धा ही कचोरी खूप छान लागते. आपण पौष्टिकतेचा आणि चवीचा विचार करून ही कचोरी बनवली म्हणून मिक्स भाज्या आणि गव्हाचं पीठ यांचा वापर केला आहे. ऐकलात ना आवाज, कशी बाहेरून कुरकुरीत आणि आतून खुसखुशीत झाली आहे.
याआधीसुद्धा आपण मुलांच्या डब्यासाठी तीन रेसिपी पाहिलेल्या आहेत. या रेसिपी जर तुम्ही अजूनही पाहिल्या नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली, त्या जरूर पहा.
तुम्ही सुद्धा अशा प्रकारे बाहेरून कुरकुरीत आतून खुसखुशीत मिनी कचोरी मुलांच्या डब्याला एकदा तरी द्या आणि कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.